बातमी आहे संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातील खंडाळा या गावची. संभाजीनगर जिल्ह्यातील खंडाळा या गावात संकष्ट चतुर्थीनिमित्त कीर्तन महाप्रसादाचे आयोजन केले जाते. संभाजीनगर जिल्ह्यातील खंडाळा या ठिकाणी गणपतीचे खूप जुने मंदिर आहे. या मंदिराचा जीर्णोद्धार करून दर संकष्ट चतुर्थीला या मंदिरामध्ये महाप्रसादाचे वाटप केले जाते. या मंदिराबद्दल सांगायचे म्हणजे या गणपतीचे नाव जबरेश्वर गणपती मंदिर आहे. हा गणपती नवसाला पावतो आणि आख्यायिका भाविकांमध्ये आहे. या गणपतीच्या दर्शनासाठी बाहेरगावून भरपूर लोक येतात. तसेच नेहमीप्रमाणे आजही संकष्ट चतुर्थीनिमित्त या ठिकाणी गणपतीची महाआरती आणि महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. K,B न्यूजसाठी राजू आंबेकर, मुख्य संपादक संदीप गायके.
तात्या, काय कराल तुम्ही? ओ तात्या, काय कराल?
नमस्कार, आपण आलो आहे खंडाळा गावामध्ये, संभाजीनगर जिल्ह्यातील खंडाळा या गावामध्ये जबरेश्वर गणेश गणपती मंदिरामध्ये. तर याची अशी विशेषता आहे की हे जे मंदिर आहे, हे मंदिर हे ना पुरातन एक छोटं मंदिर होतं, त्याचा जीर्णोद्धार करून इथं मंदिर मोठं स्थापन करण्यात आलं. तर लोकांचं असं म्हणणं आहे, इकडच्या गावकऱ्यांचं, का बा गावामधला हा जो मंदिर आहे गणपती मंदिर, याच्यावाली प्रसन्न पावतो, नवसाला पावतो, अशीच बरीच गोष्टीचे इथं लोकांनी ते केलेले सांगितलेले आहे. तर आपण आहे ना याविषयी लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया.
चतुर्थी होती दर महिन्याला, इथं पंक्ती दिल्या जातात आणि जुनं देवस्थान आहे आणि नवसाला बी पावतो अशी बऱ्याच लोकांची भावना आहे.
गणेश चतुर्थीच्या सगळ्यांना अशा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. भव्य असं खंडाळा गावामध्ये जबरेश्वर गणपती मंदिर झालेलं आहे. तर इकडे भरपूर असे भाविक येतात, सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण होतात आणि जी काही ज्या इच्छा आहे त्या पूर्ण पूर्ण होतात.
नवसाला पावतो.
नवसाला पावतो.
हा गणपती नवसाला पावतो बुवा इथं.
हो, नवसाला. या, ये
चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या गणपतीचं वैशिष्ट्य असं आहे, जो मनापासून मनाभावनापासून पूजाविधी करील त्याला हा गणपती 100% हा पावतो. आणि गावांना भरपूर जणांना चांगला रिझल्ट मिळालेला आहे. तरी सर्वांनी समजा जर केलं, मागणी केली, काही अडचणी असेल त्या जर केल्या तर पावन होतो.
म्हणणं आहे की हा जर मनापासून या गणपतीची आराधना केली, श्रद्धा जर ठेवली तर हा खरोखरच आपल्याला पावतो. आणि असं झालेलं पण आहे. बरेच लोकांचे लग्न वगैरे होत नव्हते, लग्न जुळले गेले, बरेच कामं होत नव्हते, ते कामं जुळले गेले. हा गणपती खरंच नवसाला पावणारा गणपती आहे आणि हा खंडाळा जिल्हा संभाजीनगर येथे गावामध्ये वसलेला आहे. K,B न्यूजसाठी राजू आंबेकर, मुख्य संपादक संदीप गायके.